मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या पिंगळे कुटुंबियांची मनोज जरांगे पाटील यांनी भेट घेऊन सांत्वन करत कोणीही आत्महत्या करू नये असे आवाहन केले आहे. सदर भेट आज रविवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता दिली आहे. यावेळी पिंगळे कुटुंबियांनी मनोज जरांगे पाटील यांच्यासमोर मोठा आक्रोश व्यक्त केला.
जे पाहिजे ते ह्या अवलादी देत नाहीत कधीच. शेतकऱ्यांचं म्हणणं काय, गोरगरीब मराठ्यांचं म्हणणं काय, या हरामखोर जाती कधीच देणार नाही. यांना शिव्या दिलेलं वाईट वाटतं, पण आमचे सोन्यासारखे लेकरं आत्महत्या करून जायला लागले. आमचं किती जीव तळपळत असेल, आमचं तळपायाच्या मस्तकात कशी जात असेल. आज जर त्या आईने असा हंबरडा फोडला, माझा अंग सुद्धा थरथर कापायला लागले. त्यांचे वडील इतके मोठ्याने रडायला लागले की त्या घरात त्यांना लेकरू दिसायला तयार नाही. कालपर्यंत त्या घरात हसत खेळत होता, ते लेकरू नाही आज. शेवटी त्यांचं काळीज गेलं. हे आरामखोर आमची किंमत पैशात करतायत हे सरकार. आम्हाला काय त्रास आहे, आम्हाला आरक्षण कशाला लागतंय हे आम्हाला माहिती. म्हणून मी समाजाला वेळोवेळी सांगतो, हे राजकारण डोक्यातून तुम्ही काढा, मी सुद्धा काढलं. आपण आरक्षणासाठी लढून आपले लोक मोठे करू. माझे समाजाला हात जोडून विनंती, तुम्ही आत्महत्या करू नका. मी तुम्हाला सगळ्याला आरक्षण दिल्याशिवाय हटणार नाही. काही झालं, माझा जीव मी इथंच देणार आहे, मी इथंच जगणार आहे, इथंच मरणार आहे, परंतु या समाजाला मोठं केल्याशिवाय मी हटणार नाही. मी समाजासाठीच आणि समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून कोणाला मॅनेज होत नाही, कोणी कोणाला फुटत सुद्धा नाही. मी समाजाशी इमानदारी नाही. मी माझी या समाजाला पुन्हा पुन्हा हात जोडून विनंती की तुम्ही दोनदा दोनदा तीनदा तीनदा रिपीट करा, काय फरक पडत नाही. तुम्ही घराच्या कुटुंबासमोर तरी दिसताल. तुम्ही कायमचं जीवन सोडून का चाललाय? तुम्हाला एक ना एक दिवस मी आरक्षण 100% देणार. मी फालतू नाहीये गप्पा मारायला. मी करून दाखवले, ते सिद्ध करून दाखवले या समाजाला की या समाजापेक्षा मला नाही मोठं कोणी. तुम्ही समजून घ्या. माझे हात जोडून या राज्यातल्या मराठा समाजाला विनंती, लेकरापेक्षा मोठं कोणी नाही, तुम्ही समजून घ्या. आणि लेकरांना सांगतो, तुमच्या आईबापाची पाठीमागं काय परिस्थिती होती, त्यांच्यावरती किती त्यांना एखाद्या अग्निकुंडात ढकलून दिल्यासारखं होतंय. तुम्ही त्यांचाही विचार करा, आईबापांचा सुद्धा. तुमच्यासाठी रात्रंदिवस कष्ट केले त्यांनी, रात पाठ एक केली आणि त्यांना अपेक्षा असते आपल्या मुलाकडून की नोकरी लागल. तुम्ही नाही लागला तरी चालत, पण आई बापा पुढं राहा. आई बापाचा शेवटी काळजी, तुम्ही म्हातारपणाचा आधार आहे. तुम्ही जर गेले तर तुमच्या आईबापाला पाठीमागं कोण बघणार, तुमच्या मंडळीला कोण बघणार, तुमच्या लेकरा बाळांना कोण बघणार? माझ्या हात जोडून विनंती, मी आरक्षण देतोय, तुम्ही फक्त आत्महत्या करू नका.
बरं, आतापर्यंत अनेक आत्महत्या झालेल्या आहेत. सरकारकडून 10 लाख रुपयांची मदत असं जाहीर केलेलं होतं आणि कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी. यामध्ये आतापर्यंत किती लोकांना यामध्ये नोकऱ्या आणि सरकारने दिलेला शब्द पाळलेला आहे आणि आजच्या कुटुंबासंदर्भात तुमचं सरकारसोबत काही बोलणं झालंय का?
नाही, आम्हाला आरक्षण द्या ना. तुम्ही किंमत कशाला करता नोकरीत आणि पैशात आमची? तुम्ही आम्हाला आरक्षण द्या. तुम्हाला लागत असले तर आम्ही पैसे देतो. तुम्हाला लागत असले तर आम्ही पैसे देतो. तुम्ही आमची किंमतच करू नका ना. आमचं लेकरू जाणार तर आईबापांवरती काय बेतली? या म्हणा सरकारला एकदा त्या घरात फक्त उंबऱ्याच्या आत जाऊन बघा, तुमचं अंग थरथर कापतंय का? एकदा फक्त त्या उंबऱ्याच्या आत पाऊल टाकून बघा, किती महासंकट कोसळलंय त्या कुटुंबावरती. खास तुम्ही जर खानदानी असाल तर एकदा सरकारने येऊन फक्त त्या कुटुंबात उंबरा ओलांडून दाखवा, किती भयंकर आक्रोश आहे. लेकरू दारात नसल्यावर, लेकरू घरात नसल्यावर आईबापांची काय परिस्थिती होती हे एकदा सरकार, हे मूर्ख आहेत हे. नालायक लोकांना नाही कळणार की लेकराची काय किंमत आहे, शिक्षणाची काय किंमत यांना नाही कळणार. पण माझी समाजाला विनंती आहे की तुम्हाला हात जोडतो मी, तुम्ही आत्महत्या करू नका. आरक्षण द्यायला मी खंबीर आहे. तुम्हाला जर मायबाप मानला मी माझं कुटुंब सोडून, तर तुमच्या मुला इतकाच मी विश्वासानं तुमच्यासाठी काम करतो. कधी मॅनेज होत नाही, कधी फुटत नाही. मी तुमची मुलगा म्हणून पूर्ण क्षमतेनं मी बाजू निभावतोय, माझी पूर्ण ताकदीनं निभावतोय. मी कुठेही कसर ठेवत नाही. तुमच्या मुलापेक्षाही एक चार हात जास्त काम करतोय मी हे समाज मोठा करण्यासाठी. समाजानं फक्त हुशार व्हा, नका आत्महत्या करू. तुम्ही एका दिवस तुमचा मुलगा मागं सरकल, पण मी तुम्हाला जर बाप मानलंय या समाजाला तर मी मागं सरकत नाही. सगळे संकट मी अंगावरती घेतलेत, फक्त तुमचे लेकर मोठे व्हावा, हे समाज मोठा व्हावा म्हणून. समाजाला विनंती, नका तुम्ही आत्महत्याकडे जाऊ नका. काही पण होऊ दे, पण आत्महत्या करू नका. आरक्षण घेतोय मी, आरक्षण घेतल्याशिवाय सोडत नाही यांना.